Hello guys, sport इंडस्ट्रीमध्ये चेस या खेळाला एक वेगळीच रिस्पेक्ट आहे आणि फॅन्समध्ये या खेळाची एक वेगळीच क्रेज आहे. वरवर शांत दिसणारे हे गेम्स खरं तर बुद्धी, पेशन्स आणि स्ट्रॅटर्जीचं युद्ध असतात. स्पेशली आपल्या भारतामध्ये वाढत चाललेल्या याच्या क्रेजचं कारण Viswanathan Anand सारखे लेजंड्स आहेत का, का वर्ल्ड चॅम्पियन गुकेश सारखे स्टार यंग प्लेयर्स, का या सगळ्याचा हा एकत्रित परिणाम आहे माहीत नाही. पण या क्रेजमुळेच कसून मेहनत करत भारतातलं यंग टॅलेंट पुन्हा पुन्हा स्वतःला प्रूव्ह करण्यात यशस्वी मात्र नक्की ठरतंय. नुकतीच एक अशी गोष्ट घडली आहे ज्यामुळे या खेळातलं भारताचं वर्चस्व पुन्हा एकदा जगासमोर सिद्ध झालंय. केरळमधला फक्त 22 वर्षांचा Raahul VS नुकताच चेस Grandmaster झालाय आणि त्याच्या रूपानं भारताला मिळालाय आपला 91st Grandmaster. या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत याच आपल्या नव्या ग्रँडमास्टरची सक्सेस स्टोरी. पण अशाच इन्स्पिरेशनल स्टोरीज आणि स्पोर्ट्स अपडेटसाठी आधी AGC Sportsला सबस्क्राईब करा. 9 फेब्रुवारी 2003 रोजी जन्माला आलेला राहुल लहानपणापासूनच चेसमध्ये इंटरेस्ट दाखवायला लागला होता. त्याला बोर्डवर वेगवेगळ्या चाली खेळून बघणं, स्ट्रॅटजीज तयार करणं फार आवडायला लागलं. त्याने कधी छोट्या छोट्या स्पर्धांपासून कॉम्पिटेटिव्ह चेस खेळायला सुरुवात केली आणि यातूनच हळूहळू त्याचा गेम फोकस आणि त्याचं डिटर्मिनेशन वाढत गेलं. लहानपणापासून असंच सगळ्या स्पर्धांमध्ये उत्तम खेळ 2021मध्ये त्याने इंटरनॅशनल मास्टर म्हणजेच IM ही पदवी मिळवली होती आणि तेव्हाच त्याने ठरवलं होतं की आपलं पुढचं टार्गेट एकच, Grandmaster बनायचं. The winning moment. अलीकडेच झालेल्या 6 एशियन इंडिव्हिज्युअल चेस चॅम्पियनशिपमध्ये राहुलने एक राऊंड अजून राहिलेला असतानाच आपल्या स्कोअरने विजेतेपद मिळवलं. येस, एक राऊंड आधीच या स्पर्धेत त्याने Grandmaster होण्यासाठी लागणारे सगळे नॉर्म्स पूर्ण केले आणि त्यामुळे तो ऑफिशियली भारताचा 91वा Grandmaster ठरला. आपल्या खेळातून त्याने हे सगळे नॉर्म्स पूर्ण करताच ऑल इंडिया चेस फेडरेशनने सोशल मीडियावर पोस्ट टाकली, Congratulations to Raahul VS for becoming India's 91st Grandmaster. He post viral झाली आणि संपूर्ण इंडियन चेस कम्युनिटीमध्ये आनंद आणि अभिमानाचा माहोल क्रिएट झाला. पण Grandmaster म्हणजे नेमकं काय? ऑफकोर्स आपल्याला माहिती आहे की Grandmaster होणं ही चेसमधील एकदम भारी अचिव्हमेंट असते. पण म्हणजे नक्की काय? Grandmaster होण्याचा प्रवास नक्की कसा असतो? तर मित्रांनो, Grandmaster हे बुद्धिबळ जगातलं हायेस्ट टायटल आहे आणि ते मिळवणं अजिबात सोपं नाहीये. हा किताब मिळवण्यासाठी खेळाडूला 3 GM norms मिळवावे लागतात. म्हणजे काय, तर 3 अशा आंतरराष्ट्रीय स्पर्धा जिथे टॉप लेवल खेळाडूंविरुद्ध खेळून 2600पेक्षा जास्त परफॉर्मिंग रेटिंग मिळवावी लागते. त्याचबरोबर त्याची FIDE रेटिंगसुद्धा 2500च्या वर गेली पाहिजे.
ऐकायला सोपं वाटेल, पण प्रत्यक्षात या सगळ्यासाठी लागते ती वर्षानुवर्षाची प्रॅक्टिस, खूप सारं पेशन्स आणि सेल्फ बिलीव्ह. राहुलचं इन्स्पिरेशन. आता कोणत्याही क्षेत्रात एवढं मोठं यश मिळवायचं म्हणजे तेवढं स्ट्रॉंग मोटिव्ह असायला लागतं आणि राहुलसाठी ते मोटिवेशन आहे त्याची आई. त्याने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की माझी आई मला नेहमी सांगते, हरलास तरी थांबू नको, त्यातून शिक आणि पुढे जा. आणि हेच वाक्य त्याच्या आयुष्याचं मोटो बनलंय. प्रत्येक डिफीटनंतर तो पुन्हा उभा राहिला आणि प्रत्येक वेळी स्ट्रॉंगर होऊन त्यातून बाहेर आला. त्याचे कोचेससुद्धा सांगतात, राहुल खेळताना पूर्ण शांत असतो, पण त्याच्या प्रत्येक चालीमागे प्लॅनिंग असतं. खरंच त्याचा काम ॲटिट्यूड आणि क्रिटिकल थिंकिंग हेच कदाचित त्याचं सिक्रेट वेपन आहे. भारताचा नवा चेस एरा. अशा एक एक बातम्या बघताना हेच कळतं की भारत आता चेसच्या गोल्डन फेजमध्ये आहे. Viswanathan Anand यांनी जी परंपरा निर्माण केली ती आता नव्या जनरेशनने जिद्दीने पुढे नेली आहे. म्हणजे बघा ना, गेल्या काही महिन्यातच भारताला 3 नवे Grandmaster मिळालेत. S Rohith Krishna 89वा, Ilamparthi AR 90वा आणि आता Raahul VS 91वा. यावरून एक गोष्ट स्पष्ट आहे, चेस आता भारताच्या फक्त शहरामध्ये नाही तर गावागावात पोहोचतोय आणि आपली तरुण पिढी या खेळात जग जिंकायला सज्ज आहे. बुद्धिबळ हा खेळ आपल्या आयुष्याबद्दलही खूप काही शिकवतो. आयुष्यात सुद्धा प्रत्येक चाल विचारपूर्वक घ्यावी लागते. कधी धाडस दाखवावं लागतं तर कधी शांत राहून पेशन्स ठेवून वाट पाहावी लागते. त्यामुळे आयुष्याबद्दलचे असे एकापेक्षा एक धडे शिकवणाऱ्या चेसमध्ये भारतीय तरुणाईने पुढे जाणं हे फक्त स्पोर्ट्ससाठीच नाही तर सगळ्यासाठी फायद्याचं आहे. आता what's next for Rahul? राहुलने हा सर्वोच्च किताब मिळवत आपलं स्किल तर प्रूव्ह केलंय, पण आता त्याचं एम अजून मोठं आहे. त्याला इथून पुढे जास्तीत जास्त आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठ्या स्पर्धांमध्ये खेळायची इच्छा आहे आणि भारताला अजून गौरव मिळवून देण्याचा त्याचा निर्धार आहे. त्याच्या डोळ्यात एक मोठं स्वप्न आहे, ते म्हणजे एक दिवस Viswanathan Anand यांच्यासारखं जागतिक दर्जाचं नाव कमवायचं. आणि त्याने आपल्या शांत आणि कॉन्फिडंट चालींनी दाखवून दिलंय की मेहनत, फोकस आणि विश्वास याचं एकत्रित उत्तर म्हणजे यश. Raahul VS भारताचा 91वा Grandmaster बनलाय. पण इथे 91 हा फक्त एक आकडा नाहीये, तर तो आहे भारताच्या नव्या जनरेशनचं प्रतीक, जी फक्त स्वप्न पाहत नाही तर ती पूर्णही करते. चेसमध्ये असं म्हणतात की एव्हरी मूव्ह काउंट्स आणि राहुलने आपल्या प्रत्येक चालीने हेच सिद्ध केलंय की योग्य वेळी केलेली योग्य मूव्ह सगळं काही आपल्या फेवरमध्ये बदलवून टाकू शकते. कॉंग्रॅच्युलेशन्स टू Raahul VS, भारताचा नवा अभिमान.